नमस्कार मंडळी, कोकणी abhir या youtube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. ही बघा शिडी आणि ही वरसून तो काका करता बेन्नावळ. ती बघा, बघून ठेवा बेन्नावळ कशी करतात ती. आणि ही घाण टाकता तो दादा. बेन्नावळ अशी करतात की ती शाप मुळापासून सगळी घाण काढूची लागता कलंबाची. आणि आता आपण जाणार असा वाड्याकडे वरती. तर येतो वाडो, वाड्याचो गेट आणि ही वाड्याची वाट बघा कशी साफसफाई केलेली असा. म्हणजे बघून ठेवा, तुम्ही पण अकडे गेलास की तुमका पण तशी करूक बरी पडात. आणि ह्यो तो वाडो ढोरांचो गुरांचो बघून ठेवा. आणि हे प्रवीण दळवी या कलाम बेन्नावळ करतात त्याचे. या आजूबाजूचो परिसर, हे प्रवीण दळवी साहेब, बघून ठेवा बेन्नावळ. ही बघा एका लाईनीत जाजावून घेतात, बघून ठेवा बा, म्हणजे तुमका पण करूक बरी पडा. तो खालचो तो घेता टाकता बाहेर, म्हणजे साफ असलेली बरी. हय बघून व्यवस्थित करूची लागता, कारण थंय मध्ये मध्ये इंचू बिंचू असण्याची शक्यता असता, म्हणून हळूहळू करूची लागता. बघा बेन्नावळ कशी आहा ती, तुमका पण करूक बरी पडात. आणि ही कोयती असता बारीक चारीची कोयती असता ही, हिना एका लाईनीत झाजावून काढूची लागता ती. आणि ही एका इकडे कोकणात चारीची कोयती म्हणतात आणि ही बारीकशी कोयती असता ती बेन्नावळीक बरी पडता. बघा ते बघा खालसून बघतात बेन्नावळ कशी करतात ती, म्हणजे आमका पण करूक तशी बरी पडत म्हणून बघतात. बघा कशी एका लाईनीत घेतात. आणि हे बघा इलेक्ट्रिकल्स वाले कसे वरती चढले, लाईन जोडतात. बेन्नावळ करताना काळजी घेऊची लागता, बघून ठेवा कसे करतात ते बेन्नावळ. आणि हो बघा बघता कसे विंचू बिंचू असले तर आतमध्ये. आणि हायना ते करीत इले बेन्नावळ वरसून वाड्याच्या मागच्या बाजून, आणि वाड्याच्या पुढची बाजूची पण बेन्नावळ केलेली असा. ह्या बघा आता कलाम ते मुळात घाण टाकलं आणि आता शिडी पुढे घेतल्या नसा. आणि ही बघा शेती, त्या अळवाची पाना बिना पण हत, अळू पण हा, बघून ठेवा. गावात गेल्यावर अळू काढूक विसरा नको, घेऊन यावा. आणि आता दाखवतोय तुमका कशी असता ती. आणि आता तुमका दाखवणार असे वाड्याच्या कडेन ढोरा बिरा येता नये म्हणून वय कशी बांधलेली असता ती. चला तर ती बघूया वय कशी बांधतात ती आणि आजूबाजूसून काटेरी कशी असतात ती.
हे बघा, आता आपण गेलेले असा वय बघू. ही बघा वय कशी बांधलेली आहे, काटेरी बिटेरी सगळे, म्हणजे काही येता नाही कोणाचं ढोर बीर आजूबाजू वाड्याच्या ह्याच्यात वाघ बी गेलो तर, म्हणून अशी काटेरी बिटेरी लावलेली असा. बघा वय का अशी गावची वय असता मजबूतशी. ही बघा कशी करतात ते बेन्नावळ, बघूया परत किती झाली, काय झाली, कशी ती झाली. आता थोडीशीच रवली असा. ही बघा करतात ते फटाफट बेन्नावळ, बघा बघून ठेवा. आणि हे मुळात टाकतात, मूळ बघून ठेवा किती खोल गेली आहे ती. ह्यो वाडो, वाड्याच्या खाली टाकलेली ते या शिडी शेरे कसे फास्ट करतात. हे बघा झाली तेवढ्या भागाची बेन्नावळ झालेली असा. आता ती बघा तो घाण खालसून घेणार नाही, तकडे मुळापाशी टाकणार वरच्या साईडने. आता एवढासा रवला असा, बघून ठेवा बेन्नावळ कशी असता गावची कोकणातली पावनाई लाडवाडची बेन्नावळ. बघा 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 कसे अगदी जपून करून ठेवूच लागता. बघा कसा या बघा एका लाईनीत जाजावून कोयती पण पॉवरफुल, अशी कोयती तुम्ही बघलाच नसते आणि घेऊन ठेवा अशी कोयती. या कोयतीचं नाव मी तुमका परत सांगतोय, चारीची कोयती. बेन्नावळीक ती बरी पडटा, पॉवरफुल कोयती लागता ती. आणि तिका धार अगदी काढून ठेवूची लागता ह्याच्या दगडांसाठी. दगड असतात गावचे, त्यांच्यावर धार काढतात, पाणी टाकतात आणि दगडांवर धार काढतात. तो दगड पातळ असता कोयतेसाठी. आणि अशी ते बेन्नावळ करीत दिली बघून ठेवा. आणि ही बेन्नावळ ना जरा तुम्ही जपून करा इलास की गावाक, कारण अकडे कुसुंडे पण असतात, हुंबले असतात, लाल हुंबले आणि काळे हुंबले पण असतात आणि येंचू. या चौघांपासून लय सावध व्हायचं आणि ती कामा करायची. कुसुंडो एकदा लागलो की थारो देत नाही हातात, जाम बेकार. म्हणून संध्याकाळची बेन्नावळ करायची शक्यतो, म्हणजे करूक पण भारी पडता आणि बरा वाटता जरा संध्याकाळचा. अशी गावची आमची कामं असत बेन्नावळ. आता या गणपती गेल्यानंतर बेन्नावळ सुरू झाली असा, त्याच्यानंतर हळूहळू भात कापणी सुरू होतली. मग खळा बिळा खळ्यातनी या बघा आता वाडो दाखवतोय. हे पावंडे सारवलेले असत शेणांनी, वाडो पण सारवलेलो असा.
आणि ह्या आता बाळग्या गायचो झील ह्यो बघा, बघता माझ्याकडे. ह्यो कोण इलो हा? या घमेल शेणाचा, गाय नाही बघिता. आणि अकडे शेणी असत आणि लाकडा. 2005चो वाडो असा, बघून ठेवा. भारी वाडो, जशाक तसो अजून असा. आणि आता वाड्याक 20 वर्षा पूर्ण होते 2025 मध्ये. बघा कसो वाडो असा ढोरांचो, खास त्यांच्या काळजीपोटी. यो बघ, आता मी खाली जातोय, बघूया कितपत झाली आहे ती बेन्नावळ. वाट बीट साफ केलेली असा ही बघा चांगली. आणि यो गेट. आणि आता जातोय असं खाली बघा. ही शिडी बिडी सगळ्या एका लाईनीत आता कैसून जाजावीत गेलेली ती बेन्नावळ. ना शिडी बिडी लावलेली होती बघा. आता अकडची बेन्नावळ करूक घेतं ते बघा, अशी एका लाईनीत जाजावून टाकतं. हा बघा सगळा कलमाच्या मुळात जरा पण घाण राहता कामा नाही आणि आता बेकार दिसतला कलमांच्या मुळात. आणि ही एकदा बेन्नावळ तुम्ही जर नाही केलास ना तर जास्तीत जास्त वाढत जाणार आणि मग ती करूची पण भारी पडतात. जेवढी बारकी अजून लहान असतात तेवढी लगेच बेन्नावळ करूक घ्यायची, म्हणजे काढूक पण बरी पडतात ते बारीक कोयते. जास्त वाढ होऊक द्यायची नाही बेन्नावळसाठी, कारण जास्त जेवढं काम करशाल तेवढंच तुमका त्रास होणार. जेवढा बारीक असतात बेन्नावळ करूची तेवढी ती बरी पडता करूक पण ती. हे बघा कसे चढले आहेत वरती, एका लाईनीत घेतात जाजावून बघा. परत एकदा सांगतोय, बेन्नावळ करताना काळजी घ्यावा हुंबल्या बिंबल्यांची, यंचवा बिंचवाची. यंचू पण डेंजर, एकदा हाताक चावलो की डॉक्टराचं इंजेक्शन ह्या लगेच घेऊकच वया, नाहीतर त्याचे याग होतं अंगाची कायली होता. बघा कशी बेन्नावळ करतात, शिडी बिडी एक कशी लावतात बघा हे पद्धतशीर, कारण शिडी पण खाली घसरता नाही, घसरले तर ते उगाच पडतले, म्हणून काळजीपूर्वक अशी कामं करायची डोंगराळ. आणि शिडी होईच वाड्याच्या दिशेन अशी काही डोंगराळ भागात ह्या करूची असलात तर बेन्नावळ लक्षात ठेवा. बघा कसे जाजावतात एका लाईनीत. आता थोडीशी रवली असती ती पुढची बेन्नावळ, ती झाली की झाली मग कडची वाड्याकडची बेन्नावळ. बघा बघा कसे करतात, जाजावून टाकतात.
बघा आता ती सगळी एकदम पडतली. अशी एकदा बेन्नावळ तुम्ही सुद्धा करून बघा, म्हणजे तुमका समजा बेन्नावळ कशी असता ती. आणि ती कोयती ही बघा कशी बेन्नावळ करून झालेली असा. तर थोडीशी मग ता काम झाला. इथं बेन्नावळ काय नाही, कलंबा मोठमोठे कलंबा असतात ना त्यांचे बेन्नावळ ह्याच्यापेक्षा असतात मोठमोठ्या ह्याच्यातून. आणि हे बघा बघतात आणि तो वरनं बघता, म्हणजे काही यंचू बिंचू बिंचू असलो तो म्हणून तो थकडना बघता असा. बघून ठेवा बेन्नावळ कशी असता ती गावची कोकणातली. हे आता सगळ्या एकदम पडतला बघा आता. ता बघा आता कसा पडाता. ता बघा, ता बघा हळूहळू पडा गेलेला. ता बघा झाला झाला पडतला आता सगळा. ता बघा कसा रावला.
आणि आता ही बेन्नावळ हळूहळू होतली असा पूर्ण बघा. आणि माका सांगा तुम्ही, बेन्नावळ सपा गेली असा, डोक्यात काहीतरी पडला असा दादाच्या, बघून ठेवा. आणि ह्यो बघा गजाली मारू गेलो आता बेन्नावळ संपा गेली जशी. आता बेन्नावळ भारी केलास, अशी बेन्नावळ कोण करू शकत नाही. आणि आता तुम्ही माका सांगा ही बेन्नावळ कशी झाली ती Kokani abhir या यूट्यूब चॅनल का. आणि सबस्क्राईब करूक पण तुम्ही इसरा नको आणि बेल आयकॉनवरती क्लिक पण करूक पण तुम्ही इसरा नको. आणि कमेंट बॉक्सवरती तुम्ही नक्की सांगा ही बेन्नावळ तुमका कशी आवडली ती.